सातारा जिल्ह्यातील 18 कोरोनाबाधितांचा मृत्यू तर जिल्ह्यातील 354 संशयितांचे अहवाल बाधित. मंगळवारी रात्री जाहीर करण्यात आलेल्या रिपोर्टनुसार जिल्ह्यातील 354 नागरिकांचे अहवाल बाधित आले आहेत. यामध्ये सातारा तालुक्यातील 92 बाधित, सातारा 8, गुरुवारपेठ 3, शनिवारपेठ 6, बुधवारपेठ 1, रविवारपेठ 2, करंज 2, गोडोली 3, कोडोली 1, सदर बाजार 4, देगाव 3, चिंचनेर वंदन 1, काशीळ 1, कामठी 1, आवर्डे 1, वाडे 4, उंबर्डे 1, गडकराळी सातारा 2, तामजाईनगर सातारा 14, प्रतापसिंहनगर सातारा 1, विलासपूर 2, कोंडवे 1, शाहूपुरी 3, शाहूनगर 2, सैदापूर 4, पंताचा गोट सातारा 3, कळंबे 1, सोनगाव 1, वर्णे 1, मोळाचा ओढा सातारा 1, मल्हारपेठ सातारा 1, दरे 2, देगाव फाटा 2, वेळे कामठी 1, नागठाणे 8 बाधित. कराड तालुक्यातील 67 बाधित, कराड 2, मंगळवारपेठ 1, सोमवारपेठ 2, बैलबाजार कराड 1, आगाशीनगर 3, मलकापूर 6, कोयना वसाहत 3, विद्यानगर 4, एनके 4, गोटे 2, पार्ले 2, काले 4, कारवे 2, कालवडे 1, साजूर 4, शेनोली 6, पोतले 1, घोगाव 1, एनपे 4, मुंडे 1, मासोली 1, वडगाव हवेली 5, चरेगाव 1, आटके 1, शेरे 2, कोपर्डे हवेली 1, कोर्टी 1, उंडाळे 1 बाधित. फलटण तालुक्यातील 23 बाधित, शुक्रवारपेठ 1, फडतरवाडी 3, विडणी 1, साठेफाटा 1, तरडगाव 1, नागेश्वर नगर 1, झिरपवाडी 1, साखरवाडी 2, बरड 1, कापशी 4, कोळकी 1, मलटण 2, मुरुम 1, तडवळे 2, कापडगाव 1 बाधित. वाई तालुक्यातील 22 बाधित, यशवंतनगर 1, दरेवाडी 2, ओझर्डे 1, केंजळ 1, पसरणी 1, धर्मपुरी 1, यशवंतनगर 1, निकमवाडी 1, कवठे 1, मेनवली 1, विराटनगर 3, गंगापुरी 3, वाई 1, सिद्धनाथवाडी 1, बोपर्डी 1, खानापूर 1, चिंदवली 1 बाधित. पाटण तालुक्यातील 12 बाधित, काळगाव 1, सनबूर 1, मालधन 2, कुंभारगाव 2, काळगाव 1, निवडे 1, निरवळे 1, टोलेवाडी 1, त्रिपुडी 2 बाधित. खंडाळा तालुक्यातील 20 बाधित, खेड बुद्रुक 7, भादवडे 1, बोरी 5, भादे 1, शिरवळ 1, बावडा 1, शिंदेवाडी 1, अहिरे 2, लोणंद 1 बाधित. महाबळेश्वर तालुक्यातील 2 बाधित, भिलार 1, पाचगणी 1 बाधित. खटाव तालुक्यातील 27 बाधित, त्रिमली 1, कातर खटाव 1, वडूज 6, खटाव 3, साठेवाडी 3, औंध 2, जाम 1, जाखनगाव 1, पुसेगाव 1, कुरोली 1, विखळे 1, गणेशवाडी 5, तुपेवाडी 1 बाधित. माण तालुक्यातील 20 बाधित, बिजवडी 2, मार्डी 1, म्हसवड 3, मार्डी 2, मलवडी 1, भवानवाडी 3, दहिवडी 1, गोंदवले बुद्रुक 1, लोधवडे 1, वडगाव 1, पळशी 1, वरकुटे मलवडी 1, विरळी 1, विरकरवाडी 1 बाधित. कोरेगाव तालुक्यातील 23 बाधित, कोरेगाव 4, रहिमतपूर 4, सासुर्वे 2, सातारा रोड 1, नागझरी 1, पिंपळे बुद्रुक 1, आसनगाव 1, एकंबे 1, सांगवी 1, खेड 1, लासुर्णे 1, शिरडोन 1, बोरगाव 1, तारगाव 2, भक्तवडी 1 बाधित. जावली तालुक्यातील 21 बाधित, म्हाते बुद्रुक 1, मुरावळे 4, गावडी 2, भोगवली 3, कुडाळ 11 बाधित. तर जिल्ह्यातील इतर 5 बाधित व बाहेरील जिल्ह्यातील 7 बाधित यांचा समावेश आहे.
तसेच क्रांतिसिंह नाना पाटील सर्वसाधारण रुग्णालय सातारा येथे उपचार घेत असलेल्या कोडोली तालुका सातारा येथील 69 वर्षीय पुरुष, मसूर तालुका कराड येथील 65 वर्षीय महिला, सोनरडी तालुका जावले येथील 70 वर्षीय पुरुष, तसेच जिल्ह्यातील खाजगी हॉस्पिटलमध्ये गजानन हाऊसिंग सोसायटी कराड येथील 35 वर्षीय महिला, मासोली तालुका कराड येथील 72 वर्षीय पुरुष, कराड येथील 69 वर्षीय पुरुष, रविवारपेठ वाई येथील 78 वर्षीय पुरुष, वाई येथील 67 वर्षीय महिला, बेलमाची तालुका वाई येथील 83 वर्षीय महिला, कातर खटाव तालुका खटाव येथील 68 वर्षीय पुरुष, तसेच उशिरा कळवलेले क्रांतिसिंह नाना पाटील सर्वसाधारण रुग्णालय सातारा येथे जैतापूर तालुका सातारा येथील 68 वर्षीय पुरुष, होबळवाडी तालुका वाळवा येथील 60 वर्षीय रुग्ण, कळमवाडी तालुका वाळवा येथील 55 वर्षीय पुरुष, वाळवा येथील 100 वर्षीय व 38 वर्षीय पुरुष, विद्यानगर तालुका कराड येथील 41 वर्षीय पुरुष, मोरावळे तालुका जावले येथील 54 वर्षीय पुरुष, राऊतवाडी तालुका जावले येथील 65 वर्षीय महिला अशा एकूण 18 कोरोनाबाधितांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. जिल्ह्यात आजपर्यंत 1,65,929 नागरिकांचे नमुने तपासण्यात आले असून यापैकी 42,430 बाधित आढळले आहेत, तर 34,113 रुग्णांनी कोरोनावर यशस्वी मात केली आहे. 1399 रुग्णांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. जिल्ह्यात सध्या 6918 रुग्णांवर उपचार सुरू असल्याची माहिती जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर सुभाष चव्हाण यांनी दिली आहे.